हिंदू एकता आंदोलनातर्फे शिवजयंती उत्साहात केली साजरी. भव्य मिरवणूक आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजता हिंदू एकता आंदोलन समिती तर्फे गल्ली नंबर 5, शाळा नंबर 9 या ठिकाणाहून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासूनची छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीचे हिंदू एकता आंदोलनाचे अध्यक्ष हिरमप्पा गवळी, कोषाध्यक्ष विजुनाना पाचरपूरकर यांच्या नेतृत्वात भव्य मिरवणूक काढली जाते. या वर्षाचे अध्यक्ष पवन जाजू, उपाध्यक्ष मयूर गवळी यांच्या नियोजनानुसार समिती स्थापन करून शिवजयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमप्रसंगी मिरवणुकीची सुरुवात धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, महानगर प्रमुख गजेंद्र अंपळकर, डॉक्टर सुशील कुमार महाजन, प्रदीप करपे, जोसेफ मलबारी, संजय अग्रवाल, अनिल चौधरी आदींच्या उपस्थित श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याची पूजा करून पुष्पहार घालून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. धुळे शहरातील हिंदू एकता प्रेमी व नागरिकांनी पारंपरिक ढोल ताशाच्या तालावर वाजत गाजत नाचत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक काढली होती.